पुढे जे आहे दुसरा टप्पा जो आहे तो आपला अनुसूचित जमाती, ज्या आपल्या एकशे पासष्ट पैकी दोन जागा आहेत, त्या दोन जागा लोकसंख्येच्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानं ज्या आहेत त्या दोन जागा आहेत. प्रभाग क्रमांक एक ब, प्रभाग क्रमांक एक ब ही जागा आणि दुसरी जी जागा आहे ती प्रभाग क्रमांक नऊ अ, या दोन जागा आहेत. त्या दोन मधून एक चिठ्ठी आपण अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित करणार आहोत. तो आपण प्रभाग पहिल्यांदा मी प्रभाग क्रमांक एक ब डिस्प्ले करा, दाखवा सगळ्यांना. एक ब चिठ्ठी रोल करा, ड्रम मोकळा दाखवा, हा चिठ्ठी रोल करा. आपण आता अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करत आहोत. हा ड्रम मध्ये टाका. दुसरी चिठ्ठी दाखवा, नऊ अ, प्रभाग क्रमांक नऊ अ चिठ्ठी दाखवा, रोल करा, रोल करा, ड्रम मध्ये टाका, ड्रम मध्ये चिठ्ठी टाका. दोन पैकी एक जागा ही अनुसूचित जमाती महिला या प्रवर्ग करता आपण चिठ्ठीद्वारे आरक्षण सोडतीनं आरक्षित करत आहोत. पुढची मुलगी बोलवा, नाव सांगा.
माझं नाव नंदिनी खाजप्पा शिवशरण आहे.
हा रोल करा. हा एक चिठ्ठी उचल बाळा, पुढे येऊन दाखव. प्रभाग क्रमांक नऊ अ हा प्रभाग अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे, चिठ्ठीद्वारे आरक्षित झालेला आहे. प्रभाग क्रमांक नऊ अ, नऊ अ प्रभाग हा अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. ठीक आहे. उरलेला जो प्रभाग आहे प्रभाग क्रमांक एक ब हा अनुसूचित जमाती सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. प्रभाग क्रमांक एक ब अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या दोन जागांपैकी एक जागा ही अनुसूचित जमाती महिलांकरता राखीव चिठ्ठीद्वारे राखीव झालेली आहे, ती जागा आहे प्रभाग क्रमांक नऊ अ आणि प्रभाग क्रमांक एक ब हा अनुसूचित जमाती सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. अनुसूचित जमाती या प्रवर्गाचं आरक्षण सोडत संपलेली आहे.